नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण देवी मातेच्या चरणी हीच प्रार्थना करू की 9 दिवसांमध्ये नव उत्साह सगळ्या बदलापूरकरांमध्ये राहू दे. आज आपण बदलापूर पश्चिम विभागामध्ये सर्वप्रथम देवीचे दर्शन घेत आहोत आणि 9 दिवस आम्ही तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून आपल्या देवीचे दर्शन करणार आहोत. साई एकवीरा मित्र मंडळ यांच्या देवीचं आपण प्रथमतः दर्शन घेऊया. एक वेगळ्याच उत्साहामध्ये देवी मातेचं बेलवलीमध्ये आगमन झालेलं आहे, बदलापूर शहरामध्ये आगमन झालेलं आहे. बदलापूर वेस्टला पश्चिम विभागामध्ये बेलवली परिसरात आपण आहोत आणि नागरिकांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आहे. नमस्कार सर, तुमचं नाव?
गणेश शंकर पाटील.
कसं वाटतंय सर? काय
एकदम मजा वाटते हो, नवरात्र उत्सव आहे, एकदम खूप मजा वाटते.
आम्ही हा मंडळ आमचं 19 म्हणजे 2014 पासून स्थापन केला, गेले 2011 पासून, सॉरी, आता जवळजवळ 14 वर्ष होत आले. आम्ही श्री कॉम्प्लेक्समध्ये आमच्या देवीचं मंडळ स्थापन केलेलं. आम्हाला खूप नवरात्र म्हणजे आम्हाला खूप चांगलं वाटतं. 9 दिवस कसे जातात हे समजून येत.
माझं नाव सोमेश. आमच्या देवीचं आज देवीचं आमचं आगमन आहे. साई एकवीरा मित्र मंडळ 2011 पासून आम्ही स्थापना केली होती आणि आज आमच्या देवीचा 14वा वर्ष आहे. आम्हाला नवरात्रीचे 9 दिवस एवढं चांगलं वाटतं का की आम्ही देवीची श्रद्धेने पूजा करतो आणि आम्ही दरवर्षी याप्रमाणे आम्ही साजरा करतो.
तर ही गर्दी बघा किती, म्हणजे एक उत्साह आपल्या सगळ्या बदलापूरकरांमध्ये देवी मातेच्या चरणाने आलेला आहे. आता आपण तिकडे जाऊया. महिलांचा उत्साह बघाल तर खूप सुंदर, म्हणजे नृत्य करत डान्स करत या ठिकाणी देवीचं आगमन होत आहे. महिला तिकडे घेऊया. या ठिकाणी मावशी 2-3 वेळा येऊन गेल्या की कधी बँड बाजा कधी चालू होणार आहे असं. खूप जल्लोषामध्ये इथे या ठिकाणी देवी मातेचं, दुर्गा मातेचं विविध रूप आपल्या आगमन झालेलं आहे. परत आपण यांना थांबवलेलं आहे. उत्साह आणि जल्लोष काही कमी होत नाहीये आणि महिलांमधला बघाल तर आपण आताच बघितलं. नमस्कार मॅम, कसं वाटतंय?
मस्त, छान वाटते.
मस्त. काय नाचून नाचून घाम आलाय. 9 दिवस गरबा आणि दांडिया विचारू नका, महिलांना कामही पटपट आवरणार आहे.
अति उत्साह आहे महिलांमध्ये, छान वाटते. येत्या 15 वर्ष झाली देवी त्या बसवण्यात येते, त्याच्यामुळे कार्यक्रम जास्त आनंद वाटत देवी आल्याने.
मावशी तुम्ही या पुढे. मावशी 2 वेळा विचारायला आले की कधी चालू होणार आहे असं, तर गरबासाठी काय बोलाल?
छान वाटतं, छान वाटतं.
देवी बसवतो.
कसं वाटतंय?
15 वर्षाले देवी बसवतो.
गरबा गरबा खेळता येतो?
हा, नाही, गरबा नाही केला, चांगला वाटतो.
तर छान असं उत्साहामध्ये बदलापूर शहरामध्ये देवीचं आगमन झालेलं आहे आपल्या देवी मातेचं. तर मग बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या 9 दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बोले अंबे मात की जय.